लाईफ इन्शुरन्सद्वारे तुम्ही टॅक्स सेव्हिंग कशी करू शकता हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तुम्ही जर गव्हर्नमेंट सर्वंट असाल किंवा तुमचा पगार खूप चांगला आहे, हायर अमाऊंटवर आहे आणि असं होतं की तुम्ही 12 महिने काम करता आणि 11 महिन्याचाच पगार तुमच्या हातात येतो. म्हणजे काय की 12व्या महिन्याचा जो पगार आहे तो टॅक्समध्ये चालला जातो. मग अशा वेळेस काय वाटतं की टॅक्स सेव्हिंग झाली पाहिजे. तर टॅक्स सेव्हिंग कशा पद्धतीने होते आणि किती प्रकारे होऊ शकते आज मी या व्हिडिओत सांगणार आहे तुम्हाला. तत्पूर्वी डिस्क्लोजर वाचून घ्या. आणि तुम्हाला जर पर्सनल कन्सल्टन्सी पाहिजे गुंतवणुकीविषयी, सुरक्षित गुंतवणुकीविषयी, तर आपलं चॅनल आहे Paisa Zala Motha, ज्या ठिकाणी तुम्हाला सुरक्षित गुंतवणुकीचे सर्व ऑप्शन उपलब्ध राहतील. सोबतच हा माझा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही कॉल करून पर्सनल कन्सल्टन्सी घेऊ शकता. तर चला सुरुवात करूया मेन व्हिडिओला. मी तुम्हाला सांगितलं की लाईफ इन्शुरन्सद्वारे तुमचा टॅक्स सेव्ह होऊ शकतो. हो, टॅक्स सेव्ह होऊ शकतो, कारण की हा सर्वात इफेक्टिव्ह मार्ग आहे ज्याच्यामुळे तुमचा टॅक्स सेव्हिंग होणार आहे आणि टॅक्स सेव्हिंग पर्यायापैकी महत्त्वाचा पर्याय आहे. ओके, म्हणजे टॅक्स सेव्हिंग सर्वप्रथम जर करायची असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, तर तुमच्याकडे पाहिजे लाईफ इन्शुरन्स, ज्याच्याद्वारे तुम्ही टॅक्स सेव्हिंग इझिली करू शकता. ओके, आता आपल्या इथे आयकर कायदा आहे आणि त्याच्यानुसार कर सवलत दिल्या जाते. तर तुमचा जर लाईफ इन्शुरन्स असेल तर 80C अंतर्गत तुमचा 1.5 लाखापर्यंत टॅक्स तुम्हाला बेनिफिट्स होऊ शकतो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर 1.5 लाख रुपये भरत असाल यावेळेस किंवा या आर्थिक वर्षात किंवा या ठिकाणी इन्व्हेस्ट करत असाल तर त्यावेळेस तुम्ही 1.5 लाखाच्या इन्व्हेस्टमेंटवर तुम्ही टॅक्स सेव्हिंग तुमच्या CA ला मागू शकता. ओके, नंतर आणखी एका पद्धतीने टॅक्स सेव्हिंग होती, ती होती 10(10D अंतर्गत, ज्या ठिकाणी तुम्हाला मॅच्युरिटी अमाऊंट अगदी करमुक्त मिळते. म्हणजे बऱ्याचदा काय होतं, तुम्ही जर म्युच्युअल फंडमध्ये सेव्हिंग केली, आता म्युच्युअल फंडची अमाऊंट दिसती तुम्हाला 1 करोड रुपये झालेली आहे, परंतु तुम्ही ते 1 करोड रुपये जेव्हा काढायला जाता ना तर तुमच्या अकाउंटवर फक्त 70 लाख रुपयेच येतात. जवळपास 30 लाख रुपये हे तुमचे कुठे जातात, टॅक्समध्ये चालल्या जातं. तर इथे तसं काही नाही होणार. जी मॅच्युरिटी अमाऊंट असेल 10(10D अंतर्गत ही 1 करोड असेल तर बरोबर 1 करोडच तुमच्या अकाउंटला येणार आहे. आता लाईफ इन्शुरन्सद्वारे तुम्हाला जर टॅक्स सेव्हिंग करायची असेल तर त्याचे 3 ते 4 प्रकार आहेत. सगळ्यात पहिला आहे टर्म इन्शुरन्स. टर्म इन्शुरन्स काय असतो हे मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, इथे शॉर्टमध्ये सांगतो. टर्म इन्शुरन्स म्हणजे तुमची जर डेथ झाली तर त्यावेळेस तुमच्या कुटुंबियांना, तुमच्या नॉमिनीला तुम्ही जी सम अश्युअर्ड केली आहे, फॉर एक्झाम्पल 50 लाख, 1 करोड, ही तुमच्या कुटुंबियांना मिळते. ओके, आणि यामध्ये तुमचा जो प्रीमियम असतो अतिशय कमी असतो, म्हणजे वार्षिक 10 ते 20 हजार असू शकतो. ओके, मग वार्षिक 10 ते 20 हजार ना, तर मग फक्त प्रीमियमवरच तुम्हाला या ठिकाणी टॅक्स सेव्हिंग मिळू शकते. आता युलिपमध्ये काय होतं की या ठिकाणी तुमचे टॅक्स सेव्हिंग कशी होते, की तुम्ही जी अमाऊंट युलिपसाठी भरता तिच्यामध्ये टॅक्स सेव्हिंग होते आणि तीच अमाऊंट गुंतवणूक पण होते. आता टर्म इन्शुरन्समध्ये तशी गुंतवणूक होत नाही, म्हणजे तुम्ही जर एका वर्षाचे 20,000 रुपये भरले आणि त्या वर्षी तुम्हाला काहीच झालं नाही तर तुमचे 20,000 रुपये कंपनीकडेच राहता, कंपनी तुम्हाला वापस देणार नाही. ओके, परंतु युलिपमध्ये काय होतं, युलिपमध्ये तुमची टॅक्स सेव्हिंगसुद्धा होते आणि गुंतवणूकसुद्धा होते. एन्डॉनमेंट प्लान आहे ज्याच्यामध्ये तुमची काय होते, सेव्हिंग होते प्लस तुम्हाला रेग्युलर इन्कम पण मिळतो. ओके, आणि काही मनी बॅक पॉलिसी असतात की ज्याच्यामध्ये नियमित परतावे मिळतात, म्हणजे मंथली रिटर्न मिळतो किंवा इयरली रिटर्न मिळतो आणि हे सगळे जे रिटर्न मिळतात ना त्याच्यावर सुद्धा टॅक्स सेव्हिंग मिळते. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला महिन्याचा पगार आहे 1 लाख रुपये. आता महिन्याला 1 लाख रुपये मिळत आहे आणि तेच आता तुम्ही अशी एक पॉलिसी काढली की ज्याच्यामध्ये तुम्हाला वार्षिक एक लाख रुपये मिळतील. मग वार्षिक 1 लाखाच्या हिशोबाने महिन्याला 8,000 रुपये येतात. ओके, आणि हे जे 8,000 रुपये मिळणार आहे अतिशय टॅक्स फ्री आहे, याच्यात कुठल्याही प्रकारचे टॅक्सेस लागणार नाही आहे. आता मनात विचार आला असेल की या चारपैकी मी कुठली घ्यायला पाहिजे, ते कुठली घ्यायला पाहिजे त्याच्यासाठी मी ऑलरेडीच तुम्हाला आधी नंबर सांगितलेला आहे. ही सगळ्या पॉलिसीज आहे किंवा या सगळ्या ज्या गोष्टी आहे, तुमचं वय, तुमची आर्थिक स्थिती, तुमचे मुलं बाळं, तुमच्यावर असणाऱ्या जबाबदाऱ्या किंवा कर्ज, या सगळ्या गोष्टी बघून फायनान्शियल प्लॅनिंग केल्या जाते. तर तुमची जर फायनान्शियल प्लॅनिंग करायची परफेक्टली तर आम्हाला नक्की संपर्क करा. आमचे प्रतिनिधी आपल्याकडे येतील, भेट देतील, सर्व गोष्टी व्यवस्थित समजून सांगतील आणि त्यानंतरच तुम्ही लाईफ इन्शुरन्ससाठी पुढे प्रोसेस करू शकता. आता टर्म इन्शुरन्सवर जो आहे प्रीमियम, फक्त प्रीमियमवरच बचत होते. प्रीमियम जर तुम्ही वार्षिक 20,000 30,000 जर भरत असाल तर त्या ठिकाणी 20 ते 30 हजारावरच क्लेम करू शकता. याच्यात फायदा असा असतो की समजा तुमचा टॅक्स स्लॅब 80Cमध्ये खूप जास्त नाही आहे, म्हणजे तुमच्या दुसरा 80C दुसरं काहीतरी करत आहात ज्याच्यामध्ये 80C तुमचा ऑलमोस्ट भरलेला आहे, तर मग अशा वेळेस तुम्ही टर्म इन्शुरन्स घेऊन ते 20 ते 30 हजार रुपयाचं कवर घेऊन तुम्ही प्रीमियमसाठी त्या प्रीमियमच्या अमाऊंटमध्ये टॅक्स सेव्हिंग करू शकता. छोट्या कमी प्रीमियममध्ये जास्तीत जास्त कवर मिळतं आणि कुटुंबाची आर्थिक सुरक्षितता पण होते. आता युलिप प्लॅनमध्ये आहे ना, तर युलिप प्लॅनमध्ये तुम्हाला 80C आणि 10(10D अंतर्गत दोन्हीमध्ये तुम्हाला कर बचत होते, इन्व्हेस्टमेंट पण होते आणि लाईफ इन्शुरन्सचे फायदे पण मिळतात. परंतु यामध्ये 5 वर्ष लॉकिंग पिरियड तुम्हाला द्यावा लागणार आहे आणि लॉकिंग पिरियड होतोय तर तुम्ही दरवर्षी याचा फायदा घेऊ शकता. ओके, 5 वर्षापर्यंत आरामातच फायदा घेऊ शकता. आपल्याकडे अशा पण स्कीम आहे की ज्या रिटायर्ड लोकांसाठी खूप चांगले आहे की जर तुमचं वय 52-55 असेल आणि 60ला तुमची जर रिटायरमेंट असेल तर तुम्ही या कंडिशनमध्ये युलिपमध्ये इन्व्हेस्ट करून पुढच्या 5व्या ते 7व्या वर्षापासून एक रेग्युलरली ॲन्युअल रिटर्न घेऊ शकता. मॅच्युरिटी अमाऊंटवर कर सवलत हे फक्त तुम्हाला लाईफ इन्शुरन्सच देते. फक्त याला टर्म अँड कंडिशन अशी आहे की पॉलिसीचा प्रीमियम वार्षिक उत्पन्नाच्या 10%पेक्षा कमी असला पाहिजे. म्हणजे जी मॅच्युरिटीला रक्कम मिळणार आहे सर्वच्या सर्व रक्कम ही टॅक्स फ्री असणार आहे. टॅक्स फ्रीसाठी लाईफ इन्शुरन्सच का घ्यायचा? कारण की लाईफ इन्शुरन्स तुम्हाला 1.5 लाखापर्यंतची कर बचत देते दरवर्षी, बरं का. ATCमध्ये दरवर्षी तुम्ही जोपर्यंत लाईफ इन्शुरन्सचे पैसे भरत आहात तोपर्यंत तुम्ही 1.5 लाख टॅक्स सेव्हिंग घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर PPF पण तुम्हाला टॅक्स सेव्हिंग देतं, परंतु PPF तुमचं 15 वर्ष लॉक असतं आणि जे तुमच्याकडं तुमचं नसतं ते पब्लिक प्रोव्हिडंट फंड, म्हणजे तुमची जी कंपनी काम करत असते तिथे पण तुम्ही जिथे काम करत असतात त्यांचा पण काही एक हिस्सा असतो. ओके, त्यानंतर ELSS scheme ज्या की डायरेक्टली प्युअरली मार्केटशी लिंक असतात आणि ज्याच्यामध्ये रिस्क हायर असते ते पण 1.5 लाखापर्यंत देते. ओके, आता या दोन्ही पण गोष्टीत या ELSSमध्ये तुमचा जो फायनल अमाऊंट तुम्हाला मिळणार आहे ती पण टॅक्स फ्री नसते, लाईफ इन्शुरन्समध्ये ती टॅक्स फ्री असते. आता या सगळ्या इन्शुरन्स वगैरे निवडताना या गोष्टी करायच्या आहे तुम्हाला काय की तुमची योग्य विमा पॉलिसी निवडायची आहे. मग सांगितलं तसं की विमा पॉलिसी योग्य कशी होईल की याचे भरपूर सगळे पॅरामीटर असतात, त्या पॅरामीटरची माहिती घेऊनच तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. गुंतवणूक उद्दिष्ट काय तुमचं? घर घ्यायचं आहे, मुलीचं लग्न करायचं आहे, मुलाचं शिक्षण आहे, तुमचे स्वतःच्या रिटायरमेंटसाठी, आणि केवळ टॅक्स सेव्हिंगसाठी तुम्ही लाईफ इन्शुरन्स घेऊ नका, कारण की टॅक्स सेव्हिंग बरोबर तुमची स्वतःची सुरक्षा, आर्थिक सुरक्षासुद्धा महत्त्वाची आहे. मित्रांनो, लाईफ इन्शुरन्स फक्त कर बचतीचा पर्याय नसून आपल्या आर्थिक भविष्याचा सुद्धा पर्याय आहे. त्याच्यामुळे योग्य योजना निवडणे महत्त्वाचे आहे आणि योग्य योजना निवडायची तर तुम्ही कॉल करू शकता 9021232663 या नंबरवर. आमचे प्रतिनिधी तुम्हाला योग्य गायडन्स करतील आणि तुमचा विमा उतरवतील. आपल्या चॅनलचं नाव आहे Paisa Zala Motha सुरक्षित गुंतवणूक. तुम्ही काय करा, जर काही आवडलं नसेल, जर काही डाऊट असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.